एक लक्षात ठेवा, आमच्याशी राज्यकर्त्यावर जर भलेपणानं वारकऱ्यांशी वागला तर ठीक, जर आमच्याशी वारकऱ्यांशी संत भूमीशी गद्दारी कराल तर उलटी पताका डोक्यात पडत. काही माझे शब्द नाही आहेत, तुकोबारायांचे शब्द आहेत. अभंग वाचा वाचा म्हणजे तुमच्या माथा साफ होईल जराची. महाराजांचा अभंग काय आहे? भले तरी देऊ गांडीची लंगोटी. आम्ही असे फकीर आहोत, भलेपणानं आमच्याशी तुम्ही वागला तरी लंगोटी सुद्धा आमची आम्ही फिरून द्यायला तयार आहे. आम्हाला काय नाही, आम्ही सदैव सुलखी असे आहोत. पण जर आमच्याशी नाठाळगिरी कराल, या तुकोबारायांच्या तपोभूमी डोंगराशी नाठाळगिरी कराल तर उलटी पताका डोक्यात पडेल, हे विसरू नका. कारण तुकोबारायांचे वचन आहेत, भले तरी देऊ गांधीची लंगोटी, नाठाळाचे माथी हानू काठी. बस, आम्ही मायबापाहुनी मायावंत जेवढे आहोत तेवढेच वज्राहुनी कठोर आहोत. तुमची शस्त्र आम्हाला काय करणार आहेत? म्हणून तुकोबाराय म्हणतात, मोह मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचे. त्यामुळे आमचा नाद करू नका विनाकारण. काय उगाच म्हणजे जगात तुम्ही तुमची नाचक्की ज्याला म्हणतात ना, नाचक्की म्हणजे उगाच बदनामी करून घेऊन नका. तुम्हाला शांतपणानं आम्ही सगळे मांडलेले आहेत हजारो पत्र प्रस्ताव, त्याबाबत बसा एकत्र, चांगला निर्णय घ्या आणि कल्याणाचा. अरे हरामखोरा हो, तुमच्या या महाराष्ट्रात तुमचं जे आता डोकं फिरलंय ना, बावळटासारखे वागायला लागलं ना, त्याचं कारण काय माहिती आहे काय? ज्यावेळी 2007ला ह्या तुकोबारायांच्या तपोभूमीला मी सुरुंग लावले ना राजकीय लोकांच्या माध्यमातून, तेव्हापासून तुम्ही पागल झालेले आहात. काय वेडे झाले तुमचे, वेडे चालले चाललेले आहेत या राजकारणामध्ये. काय कुटील भ्रष्ट कोण तुम्हाला विचारतोय, लक्षात घ्या. हे उगाच आपली गादी खाली पडू नये म्हणून या मूर्खाला बसवत्यात, तसं तुम्हाला लोकही निवडून देणारे तुम्ही मूर्ख बनवायला लागलाय. पण जास्त काळ तुम्ही लोकांना मूर्ख बनवू शकत नाही. ज्यावेळी यांची गाथा तुकोबांची जाईल ना, लोकांच्या माथ्यात बसेल ना, त्यावेळी हीच पताका आहे ना तुकोबारायांची वारकऱ्यांच्या खांद्यावरती तुमच्या उलट्या डोक्यात पडेल. त्या डोक्यात पताका पडण्याच्या अगोदरच तुम्ही जरा शाने व्हा. ही महाराष्ट्र संतांची भूमी म्हणताय तर त्या संतांच्या भूमीतल्या अनुयायासारखंच वागा, एवढंच तुम्हाला सांगायचं. हा संदेश हा भामचंद्र डोंगरावरून मी तुम्हाला देत आहे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, अरे मानेल नाही बहुमता, असा हा मधुसूदन महाराज आहे. कधी विसरू नका, लक्षात घ्या. सत्य काय नाही असत्य काय याचं मन मला साक्ष देत आहे, ग्वाही देत आहे. त्यामुळे तुमचं बहुमत, अरे सगळं जग एका एका विरोधात गेलं आणि मधुसूदन महाराज एकीकडे पडला तर सत्य प्रस्थापित केल्याशिवाय, सत्य संस्थापित केल्याशिवाय हा मधुसूदन महाराज देह ठेवणार नाही. आणि तुम्ही म्हणाल मधुसूदन महाराज आम्ही मारून टाकू, अरे मी मरत नसतो, मी अमर आहे, मी पुन्हा पुन्हा येतो. आज तुकाराम इथं पुन्हा आलेला आहे. अरे अनु रेणुया धोकडा.